नमस्कार मित्रांनो, खूप दिवसांनी आपल्या भेटीस येतोय. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि माननीय राजसाहेब ठाकरे हे एकत्र आले. घटना खूप मोठी आहे, इतिहासात नोंद होणारी आहे, म्हणून हा व्हिडिओ करतोय. यावर विश्लेषण करण्यासारखं बरंच काही आहे. अनेकांनी आपली मतं मांडली, मी माझ्या परीने याचं आकलन करतोय. खरं तर अशा प्रसंगी सकारात्मकच विचार केला पाहिजे. महाराष्ट्र हितासाठी हा यातला सगळ्यात मोठा शब्द आहे, आकर्षणाचा बिंदू आहे. उगाच तुम्ही आत्ताच का एकत्र आले, मग आधी का नाही आले, मग एकमेकांबद्दल बोलले त्याचं काय होणार, दोघांकडे जे भाट आहेत ते एकमेकांना जे बडबडत होते त्याचं काय होणार, मग बाळासाहेबांवर अन्याय नेमका कोणी केला, बाळासाहेबांच्या विनंतीला मान कोणी नाही दिला, या सगळ्या काथाकुटाला काही अर्थ नाही. आपल्याला नवीन नॉलेज मिळालं की नाही की राजसाहेब ठाकरे बाळासाहेबांना अरे तुरे करायचे, मित्रासारखे वागवायचे. तो त्यांच्या घरातला प्रॉब्लेम आहे. दोन भाऊ एकत्र येणं ही काळाची गरज होती. पुढची पिढी पण एकत्र आले, त्यामुळे पुढच्या 30 वर्षाच्या राजकारणात आता आमूलाग्र बदल होणार आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी नगरपालिका असोत, ग्रामपंचायती असोत, जिल्हा परिषदा असोत, या दोन्ही भावांचे जे लाखो शिवसैनिक आणि मनसैनिक पसरलेले आहेत, कार्यरत आहेत, ते एक दिलाने काम करणार आहेत. जागा वाटप चांगलं होणार आहे आणि मग त्यांना त्यांच्या मदतीसाठी आत्ताच्या सद्य परिस्थितीमध्ये या राजकारणात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस आय म्हणजे राष्ट्रीय काँग्रेस हा महाराष्ट्रातला उरला सुरलेला गट हे सुद्धा मदत करणार आहेत. शिवाय मुस्लिम लीग असेल किंवा मुस्लिम मतं असतील, अल्पसंख्याकांची मतं असतील, ती सुद्धा यांना मिळणार आहे. यांना दलित मतांची सुद्धा अपेक्षा आहे. त्यामुळे सगळीकडे भगवा पसरणार आहे, भगवा फडकणार आहे. मुंबई महानगरपालिका ही या दोन्ही पक्षांची जीवनवाहिनी आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत काही गृहीतकं ठरलेली आहेत. म्हणजे राजकीय निरीक्षकांनी, ज्वलंत पक्षकारांनी आणि पत्रकारांनी ठरवूनच टाकले, तुमचं राज्यात काही करायचं ते करा, राष्ट्रीय पातळीवरच्या राजकारणात काही करायचं ते करा, पण मुंबईत मराठी माणसाची सत्ता पाहिजे आणि मुंबईत शिवसेनेला पर्याय नाही. पण यावेळेला भाजपने सुद्धा कंबर कसले. फोडा झोडा ही नीती भाजपने अवलंबली. हिंदू मतांना एकत्र करण्यात भाजप जुडलेली आहे. आशिष शेलारांना त्यामुळे झोप लागत नाही. फडणवीस आता मुंबईत तळ ठोकून ठेवणार आहेत आणि त्या दृष्टीने मुंबईची विकासाची कामं प्रचंड गतीने चालू आहेत. आता ही गती तुम्हाला दिसणार नाही, कारण अंडरग्राऊंड आहे. तुम्हाला फक्त पनवेलहून मालाडला पोहोचायचं असेल तर 3 ते 4 तासच लागणार. मेट्रोच्या बांधकाम सुरू असणाऱ्या पुलावरनं कधी काय कोसळेल, कोणती रिक्षा कधी घासून जाईल हे तुम्हाला कळणार नाही. इंच इंच जागेतून खड्डे चुकवत चिखल माती बाजूला करून तुम्हाला मुंबईवर फिरायचंय. मुंबईचे प्रश्न जागेवरच राहणार आहेत. आता हे दोन भाऊ आल्याने ह्या सगळं बदलू शकतं. म्हणजे मेट्रो प्रकल्प स्थगित होऊ शकतो, पण त्यासाठी राज्यात सरकार पाहिजे, त्यासाठी केंद्रात आपलं सरकार पाहिजे. ते येण्याची शक्यता किती? शिवाय जागा वाटपावरनं कधीतरी वाद होणारच. मग नाराज मनसैनिक किंवा नाराज शिवसैनिक, शाखा प्रमुख ज्याला नगरसेवक व्हायचा आहे तो एकतर भाजपकडे जाईल किंवा खरी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवार गट यांच्याकडे जाईल. काहीच नसेल तर अपक्ष म्हणून उभा राहील. अल्पसंख्याकांच्या अनेक आघाड्या, पक्ष, संघटना आहेत, त्यांच्यातर्फे निवडणुका लढवल्या जातील. त्यामुळे मराठी माणूस विरुद्ध अमराठी माणूस अशी सरळ लढत काय होणार नाही, किंवा मराठी माणूस आणि भाजप पुरस्कृत हिंदू माणूस अशी सुद्धा लढत, सरळ लढत होणं हे थोडं दुरापास्त वाटतंय. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर ही कालची युती एकत्र येण्यासाठी आणि कायम एकत्र राहण्यासाठीच एकत्र एका व्यासपीठावर आलो आहोत हे जे सांगणं आहे त्याचं सुद्धा परीक्षण होणं गरजेचं आहे. <clears throat> एकत्र यायचं होतं तर यापूर्वी संधी नव्हती आणि एकत्रच व्हायचं होतं तर बाळासाहेबांच्या विनंतीला मान देऊन, बाळा नांदगावकरच्या विनंतीला मान देऊन मग का नाही आला?
आजच तुम्हाला अशी गरज का वाटली हा सुद्धा काही विश्लेषकांचा प्रश्न आहे. पण तो त्यांचा कौटुंबिक प्रश्न आहे. दोन्ही पक्षांचं अस्तित्व टिकवणं हे त्या पक्षापुरतं अत्यंत महत्त्वाचं, प्राथमिक स्वरूपाचं, प्राधान्याचं काम आहे. आणि हे प्राधान्याचं काम येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत, विशेषतः मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरा पर्यायच नाही. राजसाहेबांनी मोदींवर उधळलेली स्तुतीसुमने, गुजरातच्या प्रगतीवर उधळलेली स्तुतीसुमने, त्यानंतर मोदींवर केलेली जहाज टीका, शिंदेंची केलेली स्तुती, शिंदेना दिलेले सल्ले, फडणवीस साहेबांवर केलेली टीका, ध्येय धोरणांवर केलेली टीका, ही सर्व महाराष्ट्र हितासाठी होती असा गोड गैरसमज आपण करून घ्यायचा आहे. बरं, राजसाहेबांचे मनसैनिक उत्साहात आहेत, त्यांचं आणि शिवसैनिकांचं मनोमिलन होईलही, कारण मूळ एकाच DNAची, एकाच राजकीय घराण्याची ती माणसं आहेत. पण बाकीच्यांचं काय आणि मतदारांचं काय? कदाचित असा विचार मतदारांनी केला की तुमच्याकडे इतकी वर्ष सत्ता असून सुद्धा मुंबई बदलू शकत नव्हती, ज्या गतीने मुंबई बदलत नव्हती त्यापेक्षा कितीतरी जास्त गतीने राज्यात आणि केंद्रात भाजपची सत्ता आल्यानंतर, भाजप प्रणित सरकार आल्यानंतर ती मुंबईची प्रगती झाली. सी लिंक झाला, अटल सेतू झाला, रेल्वे स्टेशनचं रुंदीकरण झालं, जादा ट्रॅक आले, मोठे महामार्ग मुंबईत पोचले, मुंबईचा औद्योगिक विकास होतोय, मुंबईमध्ये टॉवर उभे राहत आहेत, मेट्रोचं जाळं पसरलं जाणार आहे. हे समोर दिसणारे विकास आहेत. पण त्याच वेळेला आज जे महत्वाचे मुद्दे म्हणून घेतले जातात की मुंबईचा मराठी टक्का कमी होतोय, आमच्यावर मराठीची सक्ती लादली जात नाही तर राष्ट्रभाषा म्हणून हिंदीची सक्ती लादली जाते, मराठीला तिसरी भाषा म्हणून गणली जाते, गुजराती परप्रांतीय व्यापारी आमच्यावर अन्याय करतात, आम्हाला लुटतात आणि मुंबईतले जे पारंपरिक उद्योग होते ते गुजरातला चालले. मुंबईतल्या कंपन्या गेल्या तिथे टॉवर उभे राहिले, मुंबईतल्या मिल गेल्या तिथे टॉवर उभे राहिले, मुंबईतला हिरे उद्योग गेला, मुंबईतला शेअर बाजार जातोय. हे सगळं अफवा असतील, वस्तुस्थिती असतील, पण भाजप विरोधी मुद्दे आहेत.
आणखीन एक मुद्दा हळूहळू का होईना पण पसरला जातोय की एवढा टॅक्स मुंबईतून गोळा केला जाईल, भ्रष्टाचारातून एवढा पैसा मुंबईतून गोळा केला जाईल आणि दिल्लीच्या चरणावर टाकला जाईल. भाजप सरकार हे व्यापाऱ्यांचं सरकार आहे. भाजप सरकार मग ते महाराष्ट्रात असो नाहीतर केंद्रात असो, हे फक्त उद्योगपती अदानी अंबानीसाठी काम करते आणि त्यांचीच तळी भरते. महाराष्ट्रातला, मुंबईतला प्रत्येक उद्योग, प्रत्येक सार्वजनिक उद्योग हळूहळू या दोन व्यक्तींच्या हातात जातोय. सर्व विमानतळं या व्यक्तींकडे जात आहेत आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस, मुंबईतला मराठी माणूस हा उपेक्षित राहणार आहे. ही भीती निर्माण करण्याचं पद्धतशीर काम या पुढच्या 6 महिन्यात होणार आहे. त्यामुळे प्रचाराची तीव्रता नक्कीच वाढेल, रणधुमाळी नक्कीच वाढेल, सभांना गर्दीही 100% होईल, दसरा मेळावाही जोरात होईल. पण मधल्या काळात भाजप काय रणनीती आखते यावरच या दोन भावांचं भवितव्य अवलंबून आहे. मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीत ठेवतानाच पुणे, नाशिक आणि इतर ज्या महानगरपालिका आहेत, नवी मुंबई महानगरपालिका आहे, पनवेल असेल, कल्याणकडची नवीन महानगरपालिका असेल, या सुद्धा शिवसेना मनसे युतीला, या नवीन आघाडीला एकत्रितपणे लढता येणार आहेत, लढल्या जाणार आहेत आणि तिथे सुद्धा त्यांना यश संपादित करणं एवढं सोपं नाही. कारण भाजपचे सुद्धा आता कार्यकर्ते तयार झालेत. भाजपा हा पक्ष सर्व पक्षातील प्रमुख कार्यकर्त्यांना एकत्र करून गेले 3 वर्ष मोठा होतोय. भाजपचे जे मूळ कार्यकर्ते आहेत, भाजप परिवाराचे असतील, विश्व हिंदू परिषदेचे असतील, ज्यांनी खऱ्या अर्थाने सतरंजा उचललेल्या आहेत, पत्रकं वाटलेली आहेत, ते मात्र या सगळ्या भाऊगर्दीत उपेक्षित झालेले आहेत. त्यातील अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढ्याच लोकांना तिकीटं मिळू शकतात. बाकी सर्व एकतर निवृत्त होतील, नाहीतर जय हो बोलत या प्रचार दिंडीत प्रचंड खर्च करणाऱ्या नवीन उमेदवारांच्या मागे मागे धावतील. त्यांची कुतरओढ होणार आहे. पण हे चित्र भाजपप्रमाणेच इतर पक्षात सुद्धा काही बहुत फरकाने आहे. जे हौशे नवशे पक्षांतर करत असतात त्यांचीच चलती असते, कारण त्यांच्याकडे पैसा असतो, ते बाहुबली असतात.
आता उमेदवार कोणते द्यायचे, त्या उमेदवारांचं स्थानिक काम काय, स्थानिक लोकांशी त्यांची नाल कशी जुळलेली आहे, त्यांनी कोणती आंदोलने कशी यशस्वीपणे केलेली आहेत, त्यांचं शिक्षण किती, त्यांच्या विरुद्ध येणारा भाजपचा उमेदवार कोण आहे, शिंदे गटाचा उमेदवार कोण आहे आणि अजित पवार गटाचा उमेदवार कोण आहे, यावर अनेक गोष्टी अवलंबून आहेत. आपण सदिच्छा व्यक्त करायला काहीच हरकत नाही, कारण खरं तर महाराष्ट्राला आज विरोधी पक्षनेत्याची, विरोधी पक्षाची आणि सक्षम विरोधकांची गरज आहे. आजही महाराष्ट्रातले रस्ते सर्वत्र उत्तम झालेले नाहीत. सार्वजनिक कामामध्ये सरकारी इमारतीची बांधकामे असोत किंवा रस्त्याची बांधकामे असोत, कालव्यांची बांधकामं असोत, धरणांची बांधकामं असोत, या प्रत्येक गोष्टीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार चालू आहे. आमदार खासदारांना सुद्धा टक्केवारी दिली जाते असं बोललं जातं. सत्तेतले आमदार असतील तर ते एजंट बनत आहेत. सत्तेतल्या आमदारांना प्रचंड प्रमाणात पैसे येत आहेत असं लोकांना दिसतंय. त्यांची आर्थिक प्रगती, भरभराट प्रचंड होत आहे. सत्तेतले जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, त्यांनाही चांगले दिवस आलेले आहेत. अशा परिस्थितीत हा जो सर्व पैसा आहे तो येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये ओतला जाणार आहे. सर्व यंत्रणा त्या दृष्टीने राबते असं वाटू लागलेलं आहे. यामध्ये सार्वजनिक हित, आमदार निधी, खासदार निधीचा सुयोग्य वापर या सगळ्या फक्त बोलायच्या गोष्टी आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे दोन बंधू एकत्र आलेत. नक्कीच ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे विरोधकांची ताकद वाढणार आहे. त्यांना आपण शुभेच्छा दिल्याच पाहिजेत. बाकी एकत्र कसं राहायचं, निवेदकांनी, संपादकांनी, तथाकथित प्रवक्त्यांनी आणि प्रमुख नेत्यांनी, मनसेच्या सुद्धा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुद्धा बोल बच्चन कार्यकर्त्यांनी किती कमी बोलायचं, जुनी दुखणी कशी उकरून न काढता, ते वाद बाहेर न काढता मनोमिलन योग्य प्रकारे राबवायचं, एकत्र दौरे कसे करायचे, जागा वाटप करायचं कसं, हे सर्व त्यांचे अंतर्गत बाबी आहेत. यामध्ये आपण दखल न घेता फक्त शुभेच्छा देऊ शकतो. शेवटी सत्य एकच राहतं, मुंबईला असो महाराष्ट्राला असो, प्रत्येक ठिकाणी सक्षम विरोधी पक्ष पाहिजे.
त्यामुळे या युतीकडे एक चांगला विरोधी पक्ष तयार होईल असंही बघायला हरकत नाही. पण त्याचवेळी जर युतीने चांगलं कामकाज केलं तर त्यांच्या हातात सुद्धा लोक सत्ता देऊ शकतात. अर्थात काही ठिकाणी हे स्वप्नरंजन होईल, या वस्तुस्थितीकडे सुद्धा पाठ फिरवता येणार नाही. पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. माननीय हा शब्द कालपासून आणखी जोराने बोलला जाईल, त्यामुळे माननीय राजसाहेब ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे साहेब या दोघांनाही शुभेच्छा, दोघांच्या संघ कार्यकर्त्यांना शुभेच्छा. जर 1972 ते 82 या काळातली शिवसेना बघितली तर त्या काळात ज्या पद्धतीने संघटनात्मक कामं होत होती, समाज विकासाची जी कामं होत होती, तसे कार्यकर्ते त्यांच्याकडे परत कामाला लागोत, जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना चांगले दिवस होत, त्यांचा योग्य मान सन्मान ठेवला जावो. मुख्य प्रवाहात पक्षवाढीमध्ये त्यांचे मार्गदर्शन जे कोण हाताच्या बोटावर मोजण्याएवढे शिल्लक आहेत त्यांची मदत घेऊन योग्य पद्धतीने हे दोन्ही बंधू आपली कार्यकुशलता दाखवतील आणि यश संपादन करतील अशा भावना व्यक्त करूया. आज आपण इथेच थांबूया. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.